नमस्कार, स्वागत आहे देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण पाच राशींबद्दल माहिती घेणार आहोत. ज्या पाच राशी आहेत त्या म्हणजेच मेष, मिथुन, वृषभ, सिंह आणि कर्क. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. कोणतेही नवीन काम, खरेदी, गुंतवणूक, विवाह, शिक्षण किंवा प्रवास यासाठी शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नसते. पण राशीनुसार काही गोष्टी लक्षात घ्यायच्याच आहे, ज्यामुळे आपल्या राशीनुसार केलेली सेवा ही अधिक पुण्यफळ आपल्याला देऊन जाईल. तर बघूया आपण कोणत्या राशींना कोणती सेवा करायची आहे. पहिली जी रास आहे ती म्हणजेच मेष रास. मेष राशींच्यासाठी आता शुभ रंग जो आहे तो म्हणजे लाल, केशरी किंवा सोनेरी रंग. म्हणजे ह्या रंगाचे कपडे जर परिधान केले तर तुम्हाला अधिक पुण्यफळ ह्या दिवशी मिळू शकते. तसेच लाल रुमाल किंवा लाल दोराही तुम्ही स्वतःजवळ बाळगू शकता. आता ह्या लोकांनी जे उपाय करायचे आहेत ते म्हणजेच हनुमानजीची पूजा अवश्य ह्या दिवशी करायची आहे. तांबड्या वस्त्रांमध्ये काही गोड पदार्थ जसेच गुलाबजामुन, बेसन लाडू बांधून मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे. मातीचा तांब्या किंवा जलकुंभ गोरगरिबांसाठी दान करायचे आहे. तांबडं फूल आणि गुलकंद हनुमानजींना अर्पण करायचे आहे. यामुळेही तुम्हाला अनेक पुण्यफळ प्राप्त होणार आहे. लाल चंदन लावून हनुमान चालिसा वाचायचा आहे. त्यानेही तुमचे अनेक संकटे दूर होऊन तुम्हाला अक्षय पुण्यफळ प्राप्त होणार आहे. मेष राशींसाठी आता जो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तो म्हणजेच ओम श्री हनुमतेय नमः. विशेष म्हणजे हा मंत्र जप करताना समोर एखादं तांबडे फूल आणि दिवा लावलेला अवश्य पाहिजे, त्यामुळे तुम्हाला अक्षय पुण्य मिळणार आहे. आता ह्या राशीच्या लोकांनी ह्या दिवशी अतिरिक्त ऊर्जा आणि आशीर्वाद मिळण्यासाठी गायत्री मंत्र अवश्य वाचायचे आहे. जर एखादं नवीन काम सुरू करायचं असेल, जसे जमीन, व्यवसाय, खरेदी, गुंतवणूक, तर आजचा दिवस ह्या राशींसाठी अतिशय उत्तम असा दिवस आहे. आता ह्या राशींचा जो मंत्र आहे तो म्हणजे धैर्याने निर्णय घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे पडा, देव तुम्हाला आशीर्वाद देत राहील. आता यानंतरची जी शुभ रास आहे ती म्हणजेच वृषभ रास. वृषभ राशींसाठी जो शुभ रंग आहे तो म्हणजेच पांढरा, क्रीमी आणि हलकासा सोनेरी रंग या राशींसाठी अतिशय शुभ आहे. पांढऱ्या वस्त्रांमध्ये पूजा केल्यास विशेष असे फळ पुण्यफळ मिळणार आहे. तुम्ही दुधाचा अभिषेक शिवलिंगावर किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवरती ह्या दिवशी अवश्य करायचा आहे. नवीन वस्त्र, दागिने किंवा वाहन खरेदी करण्यासाठी हा दिवस अतिशय उत्तम असा दिवस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ह्या राशीच्या लोकांनी जे उपाय करायचे आहेत ते म्हणजेच श्री लक्ष्मी देवींचे पूजन करायचे आहे. तसेच दुधाचा आणि साखरेचा किंवा तुपाचे दान करायचे आहे. पांढऱ्या रंगाचे फूल जसे की चाफा, जाई लक्ष्मी मातेवरती अर्पण करायचे आहे. आणि ह्या दिवशी गरीब मुलांना खिरीचे वाटप अवश्य करायचे आहे. आणि जो मंत्र म्हणायचा आहे तो म्हणजेच ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा जप तुम्ही एकावन्न वेळेस किंवा जमल्यास एकशे आठ वेळेस करू शकता. मंत्र जप करताना समोर पांढऱ्या फुलांचा हार आणि तुपाचा दिवा हा अवश्य लावावा. तसेच वृषभ राशींच्या लोकांसाठी जो संदेश आहे तो म्हणजे शांतपणे आणि स्थिरतेने निर्णय घ्या, संपत्ती व समाधान दोन्हीही तुमच्याकडे आकर्षित होईल. आता यापुढील रास आहे मिथुन रास. या राशींसाठी हिरवा पिस्ता रंग किंवा पारदर्शक फिकट निळा रंग शुभ असा आहे. म्हणजेच या दिवशी हा रंग परिधान केल्याने त्यांना पुण्यफळ मिळणार आहे. हिरव्या रंगाचे रुमाल, कपडे किंवा दागिने वापरणे विशेष फायदेशीर ठरणार आहे. पूजेसाठी विष्णूंसाठी शंखध्वनी करणे या दिवशी शुभ अत्यंत शुभ आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी शंखध्वनी जरूर करायचा आहे. तुळशीला अर्पण केलेले जल घरात प्रसाद स्वरूपात शिंपडावे, ज्यामुळे घरामध्ये सुख शांती टिकून राहील. ह्या लोकांनी जो मंत्र जप करायचा आहे तो म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र जप एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळेस जपा. मंत्र जप करताना समोर तुळशीपत्र किंवा तुपाचा दिवा अवश्य लावा. मिथुन राशींच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी जे उपाय करायचे आहेत ते म्हणजेच भगवान विष्णू किंवा श्रीकृष्ण यांची विशेष पूजा करायची आहे. दुर्वा म्हणजे हरित गवत विष्णू किंवा गणपतीला अर्पण करायचे आहेत, कारण ते त्यांना अतिशय प्रिय असे आहेत. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही करायचा आहे. हरित म्हणजे हिरव्या रंगाचे फळ जसे पेरू, डाळिंब गोरगरिबांना दान करायचे आहे. तसेच ज्ञानाचे प्रतीक म्हणजेच पुस्तक आणि पेन ही साहित्य तुम्हाला गरजू विद्यार्थ्यांना अवश्य ह्या दिवशी दान करायचे आहे. आणि शक्य असल्यास नवीन करार व्यवहार अक्षय तृतीयाला जरूर सुरू करायचा आहे. मिथुन राशींच्या लोकांसाठी जो संदेश आहे तो म्हणजेच बुद्धिमत्तेने व संवाद कौशल्याने प्रगती साधा, यश तुमच्या पावलाखाली जरूर असेल. यानंतरची शुभ रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांनी पांढरा, चंदेरी किंवा फिकट निळा रंग घालणे अत्यंत शुभ असे आहे. या रंगाचे कपडे परिधान करणे किंवा वस्त्र दान करणे शुभ फळ देणारे आहे. पूजेसाठी या लोकांनी शिवलिंगावरती जल, गंगाजल आणि दुधाचा पाण्यात टाकून महादेवाला अभिषेक करायचा आहे. यामुळे भगवान शंकरांची कृपादृष्टी कर्क राशींच्या लोकांवरती राहणार आहे. दुसरा जो उपाय करायचा आहे तो म्हणजेच आपल्या घरातील पाणीपात्र म्हणजेच आपण पिण्याचे पाणी ज्यात भरतो ते स्वच्छ करून पाणी भरून ठेवा. यामुळे सुख आणि समृद्धीमध्ये वाढ होणार आहे. कर्क राशीच्या लोकांनी जो मंत्र जप करायचा आहे तो म्हणजेच ओम नमः शिवाय आणि ह्या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस करायचा आहे. मंत्र जप करताना पांढऱ्या रंगाचं फूल आणि दुधाचा दिवा समोर लावून ठेवायचा आहे. कर्क राशींसाठी जो उपाय करायचा आहे तो म्हणजेच भगवान शिवाची ह्या राशींच्या लोकांनी आराधना ह्या दिवशी करायची आहे. दूध, दही, तूप याने शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. गरीब किंवा वंचित व्यक्तींना दूध, दही किंवा तांदूळ दान करायचे आहे. घरात एखादं चांदीचं पात्र आणून पूजन करून ठेवणे फार शुभकारक असे मानले जाते. त्यामुळे ह्या राशींच्या लोकांनी ह्या दिवशी चांदीचं पात्र अन्न शुभ असणार आहे. त्यामुळे एखादं पात्र अन्न ह्या दिवशी तुम्हाला जमल्यास जरूर खरेदी करा. शक्य असल्यास गंगाजल घरात आणा व घरामध्ये शिंपडा, याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होणार आहे. कर्क राशींच्या लोकांसाठी अक्षय तृतीया हा दिवस मनशांती, घरगृहस्थी सुधारणा आणि आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी अत्यंत शुभ असा आहे. आणि ह्या लोकांचा जो मंत्र आहे तो म्हणजे शांतता आणि भावनेने निर्णय घ्या, देवाची कृपा सदैव तुमच्यावरती राहील. यापुढील शुभ रास म्हणजेच सिंह रास. सिंह राशींसाठी अक्षय तृतीया सामर्थ्य, नेतृत्व आणि प्रतिष्ठा वाढवणारा अतिशय शुभ दिवस आहे. या राशींच्या लोकांनी केशरी, सोनेरी किंवा लाल रंग ह्या दिवशी परिधान करणे अत्यंत शुभ आहे. या रंगाचे कपडे घातल्यास व्यक्तिमत्व तेजस्वी होईल आणि प्रभाव वाढेल. पूजेसाठी सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर गायत्री मंत्राचे पठण करणे विशेष लाभदायक फळ देणारे आहे. एखाद्या विद्यार्थ्याला या दिवशी पुस्तक किंवा पेन भेट दिल्यास तुमची भरभराट होईल, त्यामुळे तुम्ही हे दान अवश्य करायचे आहे. सिंह राशींनी ह्या दिवशी जे उपाय करायचे आहे ते म्हणजेच सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, कारण सिंह राशीचा अधिपती ग्रह सूर्य आहे, ज्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळेस जप करायचा आहे. सिंह सिंह राशीच्या लोकांसाठी तांबे किंवा सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. याने धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. गरीब किंवा गरजू लोकांना गोड पदार्थ जसे की शिरा, पुरणपोळी, खीर यापैकी शक्य असेल त्याचे दान तुम्ही ह्या दिवशी अवश्य करायचे आहे. त्यामुळे अक्षय अशी पुण्यप्राप्ती होणार आहे. सूर्य हा पितृकारक असल्यामुळे वडिलांचे आशीर्वाद घेणे किंवा त्यांच्या सेवे सेवेमध्ये काही काळ घालवणे अत्यंत असे शुभ फळ देणारे आहे. त्यामुळे वडिलांना ह्या दिवशी थोडासा वेळ तुम्ही जरूर द्यायचा आहे. नवीन व्यवसाय किंवा गुंतवणूक करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ असून या दिवशी गुंतवणूक केल्यास घरामध्ये अक्षय वृद्धी होणार आहे. आणि सिंह राशींचा जो संदेश आहे तो म्हणजेच आत्मविश्वास आणि सकारात्मकतेने पुढे जा, यश तुमचे स्वागत करेल. तर ह्या सुंदर व्हिडिओमधून आपण पाच राशींबद्दल माहिती घेतली आहे. म्हणजेच ह्या पाच राशींच्या लोकांनी ह्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणता रंग घालायचा आहे, काय मंत्र जप करायचा आहे, कोणाची विशेष पूजा करायची आहे, काय खरेदी करायची आहे आणि काय उपाय करायचे आहे आणि यांच्यासाठी महत्त्वाचा असा संदेश कोणता आहे. तर माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.